अजित पवार हे राज्यातील सिंचन घोटाळ्याचे खरे सूत्रधार होते त्यावेळी उच्चस्तरीय चौकशी नेमून त्यांच्यावर कारवाई केली असती तर अजित पवार हे तुरुंगात गेले असते मात्र देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं पाप लपवलं आणि पंतप्रधान मोदी यांनी त्यांना पाठिंबा दिला असं वक्तव्य काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारच्या काळात जलसंपदा विभागाचे तत्कालीन मुख्य अभियंता विजय पांढरे यांनी केलं आहे सिंचन घोटाळ्याचे सूत्रधार अजित पवार होते आणि त्याप्रकरणी त्यांना त्यावेळेस राजीनामाही द्यावा लागला होता आणि त्यांची चौकशी लावण्याचा प्रयत्न झाला म्हणून त्यावेळेस काँग्रेसचं गव्हर्नमेंटही पडलं होतं आणि चितळे समितीची चौकशीसाठी नेमणूक झाली पण चितळेंनी जरा पळपुटेपणा गेला व गोष्टी जशा होत्या तशा त्यांच्या अहवालात हो नीटपणे मांडल्या नाहीत आणि त्यामुळे सरकारला एक संधी मिळाली आणि त्यांनी चितळे समितीने ज्या गोष्टी मांडल्या होत्या त्यासुद्धा लपवून ठेवल्या आणि अजित पवारांना चिट देण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलं आणि या सिंचन घोटाळ्याला पाठीशी घालण्याचं दुसरं काम नरेंद्र मोदींनी केलं